लोकसत्ताच्या चतुरंग पुरवणीत येणाऱ्या श्री प्रवीण दवणे यांच्या लेखांचे संकलन म्हणजे सावर रे या पुस्तकाची निर्मिती. नवचैतन्य प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. माझ्या हातात आत्ता सावर रे भाग चार आहे. यात सत्तावीस कथा आणि शेवटी अनेक वाचकांची पत्रे आहेत. कथा आणि त्या संदर्भात लेखकाचे भाष्य, मांडलेले विचार, अशा किंवा यासारख्या प्रसंगांना या कथेतील पात्रांनी कसा विविध परिस्थितीत प्रतिसाद दिला, तो कसा द्यायला हवा होता, असं साधारण स्वरूप आहे. काही ठिकाणी लेखकाला भेटलेली माणसं, त्यांचं व्यक्तिमत्व, स्वभाव, त्यावर लेखकाच्या मनात आलेले विचार असं स्वरूप आहे. अगदी छोटे छोटे प्रसंग आहेत, निमित्ते आहेत. उदाहरणार्थ एका कार्यक्रमानंतर भेटलेला रोहित, त्याने मोकळे केलेलं मन आणि त्या अनुषंगाने लेखक आपल्याला रामशास्त्री प्रभुणेंची भेट घडवून आणतो. अनेक लेख वाचताना वाचता वाचता वाचकाच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलवण्याचे काम श्री दवणे करतात. चौकशी सम्राट कथेतला अनुभव कमी जास्त प्रमाणात सर्वांनाच आलेला असतो, पण आपल्याकडे तो अनुभव खुमासदार पद्धतीने मांडायची शैली नसते. पण तरीही आपण अशा अनुभवांशी छान रिलेट करतो आणि आपल्याला म्हणून आपले काही चौकशी सम्राट आठवतात. चौकशी करण्यात वावगं काहीच नाही. त्यात माया, ओलावा, स्नेह असावा. ती कशी असावी आणि कशी नसावी यातून लेखक आपल्याला जगात वागावं कसं याबद्दल टिप्स देऊन जातो. खरा दागिना, राहून गेलेलं जगणं, प्रवासातील पथ्य असे अनेक लेख, कथा यामध्ये आहेत. कधीही पुस्तक काढावं, त्यातील एखादी दुसरी कथा वाचावी, एखादी सुंदर रंगसंगती बघितल्यासारखं प्रसन्न वाटेल. हा पुस्तक परिचय लिहिताना माझी देखील दिवसाची सुरुवात प्रसन्न झाली.